महाराष्ट्रातल्या सगळ्या पदवीधर युवा बंधू भगिनींना माझा सादर नमस्कार आता तुम्हाला प्रश्न पडला असेल पदवी तर मिळाली पुढं व्यवसायाचं काय काय होणार कसं होणार तुम्हाला खरं सांगू का अजिबात टेन्शन घ्यायची गरज नाही कारण पालवी अॅग्रिको घेऊन आलेत शेतीसाठी लागणारी प्रत्येक गरज पुरवणारा आपल्या हक्काचा एआय तंत्रज्ञानावर आधारलेला ई कॉमर्स प्लॅटफॉर्म डब्ल्यू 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 डॉट दबली� पालवी ॲग्रो डॉट कॉम शेतीसाठी जे जे लागणार ते सगळं एकाच छताखाली बळीराजाला मिळणार ते सुद्धा एका क्लिक वर याच ई कॉमर्स प्लॅटफॉर्म सोबत पदवीधर युवक युवतींना जोडून घेऊन पालवी अॅग्रिकोनं निर्माण केली आहे व्यवसायाची अनोखी योजना कृषीवीर आणि कृषी सखी आणि सगळ्यात भारी काय माहिती का या कामासाठी तुम्हाला तुमचं गाव आणि राहतं घर सोडायची अजिबात गरज नाही म्हणजे शहरात राहून धकाधकीचा त्रास नाही आणि आपल्याच भागात पोर व्यवसाय करतात म्हणल्यावर आई बापांच्या जीवाला नेमकं काय करायचंय आपल्या गावात आणि गावातल्या शेतकरी बंधू भगिनींना भेट देऊन पालवी अॅग्रिको या ई कॉमर्स प्लॅटफॉर्मची माहिती द्यायची याच प्लॅटफॉर्मवर शेतकऱ्यांची नोंदणी करून घ्यायची सीजन नुसार लागणारी खत बी बियाणं कीटकनाशक बुरशीनाशक वनस्पती वाढ नियंत्रक व प्रवर्तक संप्रेरक तणनाशक सूक्ष्म पोषण तत्व शेतीसाठी लागणारी आवजारं जसे की स्प्रे पंप हँड टूल्स खुर्प कोयता विळा ब्रश कटर ताडपत्री मल्चिंग पेपर क्रॉप कवर डेअरी प्रॉडक्ट पशुखाद्य सप्लिमेंट डिशकप वासरांसाठी मिल्क फिडर बॉटल तसंच हवामान अंदाजासह पिकांवर पडलेल्या किंवा पडू शकणाऱ्या रोगांची ओळख करून देणारी सेवा आपल्या ई कॉमर्सवर उपलब्ध आहेत याची माहिती करून देऊन ऑनलाईन ऑर्डर घ्यायची आहे एकदा का प्रॉडक्ट ऑर्डर ऑनलाईन स्वरूपात प्लेस झाली की तुम्ही नोंद केलेल्या शेतकरी बांधवांच्या घरपोच ऑर्डर देण्याची सेवा आपलं ई कॉमर्स प्लॅटफॉर्म करतं आणि घरपोच झालेलं प्रॉडक्ट जर शेतकरी बांधवांना नको असेल तर विना शुल्क ते प्रॉडक्ट रिटर्न करण्याची देखील सोय आहे म्हणजे गावातल्या गावात काम करून फक्त ऑर्डर प्लेस करून तुम्ही प्रॉडक्ट हाय निर्धारित कमिशन कमावणार म्हणजे महिन्याला कमीत कमी वीस हजार कमवू शकता आणि शेतकरी बांधवांचा घरपोच प्रॉडक्ट मिळालं म्हणल्यावर वेळ वाचणार आता सगळ्यात महत्वाचं व्यवसाय आणि त्याला जोडून येणारा रोजगार आला म्हणजे भांडवल गुंतवायचं आलंच हा, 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 हा। पण भांडवल गुंतवायचं म्हणलं की तुम्ही टेन्शन घ्यायचं काम नाही बरं का कारण पालवी ॲग्रिकोचा कृषीवीर होण्यासाठी तरुणांना डिपॉझिट रक्कम भरायची आहे फक्त चौतीस हजार ज्यात कंपनीमार्फत तुम्हाला दिला जाईल हाय क्वालिटीचा टॅब तसंच युनिफॉर्म म्हणून टी शर्ट मार्केटिंग मटेरियल आणि उत्तम क्वालिटीची बॅग ओळखपत्र व्हिजिटिंग कार्ड आणि सर्वोत्तम ट्रेनिंग मिळेल भरलेली डिपॉझिट रक्कम तुम्हाला कृषीवीर म्हणून जेव्हा काम सोडायचं असेल तेव्हा तुम्हाला ती परत करण्यात येईल तुम्हाला दिलेला टॅब आणि इतर साहित्य एकदा क्वालिटी चेक होईल आणि अनामत रक्कम परत पर मिळेल आता कृषी सखी होताना युवतींना डिपॉझिट रक्कम भरायची आहे फक्त साडेसात हजार रुपये ज्यात त्यांना युनिफॉर्म मिळेल म्हणजे एप्रन मिळेल मार्केटिंग किट बॅग आणि शेतकरी ऑन बोर्डिंग प्रक्रियेसाठी लागणार मार्केटिंग मटेरियल दिलं जाईल जेव्हा कधी कृषी सखी म्हणून काम थांबवायचं असेल तेव्हा त्यांची अनामत रक्कम कंपनीने निर्धारित केलेल्या प्रोसेसनुसार परत केली जाईल लक्षात असू द्या आपण फक्त बाजारपेठ नाही तर आपण शेतकरी आणि ग्रामीण व्यावसायिकांना जोडणारा डिजिटल पूल आहोत महाराष्ट्र तमिळनाडू कर्नाटक केरळ आंध्र प्रदेश तेलंगणा ओडिसा आणि पश्चिम बंगाल या आठ राज्यात व्यावसायिक उपस्थिती असणारा हा ई कॉमर्स प्लॅटफॉर्म मीरा या ए आय तंत्रज्ञानावर आधारलेला विश्वासू प्लॅटफॉर्म आहे तुमचं करिअर आणि शेती व्यवसायात समृद्ध होण्याची संधी तुम्ही गुंतवणाऱ्या रकमेच्या पेक्षा खूप जास्त किमतीची आहे मग विचार कसला करताय खाली दिलेल्या माहितीवर तुमचे बायोडेटा पाठवा आणि अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करा कृषीवीर आणि कृषी सखी बनून नवा इतिहास घडवूया बळीराजाच्या आयुष्यात नवा बदल घडवूया